ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक समाज स्थापनेच्या 151व्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 58. गवई गणेश अक्काजी. सत्यशोधक संपादक कवी गणेश अक्काजी गवई उर्फ नानासाहेब हे मूळ मौजे भूगाव, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथील सत्यशोधक होते. आंबेडकर चळवळीपूर्वी सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्य समाजात जागृती केली होती. 1911 सालच्या मे महिन्यात त्यांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्यतोद्धारक अधिवेशन भरले होते. या अधिवेशनाला महर्षी विठ्ठल रामजी शिंद पुणे येथून आवर्जून उपस्थित होते. या अधिवेशनाला विदर्भातून 2500 अस्पृश्य बंधू, महार बंधू उपस्थित होते. तसेच गवई यांनी 1922 सालच्या 13 व 14 फेब्रुवारीला दिल्ली येथे अखिल भारतीय तिसऱ्या अस्पृश्य परिषदेचं संयोजन केलं होतं. पुढे अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे आठवे अधिवेशन दिनांक 13 व 14 एप्रिल 1918 रोजी प्रभातकार वा. रा. कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली अकोला येथे टाऊन हॉलमध्ये भरले होते. या अधिवेशनाला गणेश गवई आवर्जून उपस्थित होते. त्यांनी या अधिवेशनात सक्रिय सहभाग नोंदविला होता. 30-31 मे व 1 जून 1920 रोजी गणेश अक्काजी गवई यांनी अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद राजर्षी शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे आयोजित केली होती. या परिषदेचे स्वागताध्यक्ष या नात्यानं गवई यांनी शाहू महाराजांना कोल्हापूर येथे जाऊन निमंत्रण दिले होते. या परिषदेला डॉ. आंबेडकरही उपस्थित होते. गणेश अक्काजी गवई यांनी अमरावती येथून बहिष्कृत भारत पाक्षिक काही वर्षे चालविले. या पाक्षिकाचा पहिला अंक जानेवारी 1914 साली निघाला. 7 व 8 फेब्रुवारी 1920च्या मध्यप्रांत व वऱ्हाड परिसरातील चिखली येथील महार परिषदेला ते उपस्थित होते. महात्मा फुले यांची जन्मशताब्दीही त्यांनी साजरी केली. या निमित्तानं गवई यांनी नागपुरातील टिळक विद्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन 8 डिसेंबर 1927ला केलं होतं. लंडन येथे भरलेल्या 1931 सालच्या प्रथम गोलमेज परिषदेलाही ते प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. पुढे कट्टर सत्यशोधक असलेले गवई उतारवयात मात्र हिंदू महासभा आणि डॉ. मुंजे यांच्या विचारांकडे झुकलेले दिसतात. महाडच्या चवदार तळ्याच्या यशस्वी चळवळीनंतर गवई हळूहळू डॉ. आंबेडकरांच्या चळवळीला विरोध करू लागले. प्रस्तुत विरोधात चळवळीच्या विरोधापेक्षा वैयक्तिक विरोधाचा सूर अधिकचा दिसतो. दुसरीकडे पुढे पुढे गवई भला काळ आदीसारखी सनातनी पत्रं येत असत. इतकेच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या घोषणेलाही त्यांचा विरोध होता.
आंबेडकर अनुयायांनी आयोजित केलेल्या अस्पृश्य परिषदांना कधी उघड तर अधूनमधून छुपा विरोध त्यांनी केला. कट्टर सत्यशोधक गवई यांच्या आंबेडकरांच्या अनुषंगानं वैयक्तिक विरोधाचे कोडे न उलगडणारे होते. सत्यशोधक समाज अधिवेशने चिंतन आणि चिंता. राजर्षी शाहू स्मारक ग्रंथ. संपादक जयसिंगराव पवार. लोकपत्रकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर. सुखराम हिवराळे. दिनमित्र अंक 19 मे 1921. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विरोधक डॉ. दिनकर हेर्लेकर. गवंडी पालकर अनंत एकनाथ. महात्मा फुले यांचे एक स्नेही एकनाथराव गवंडी पालकर यांचे अनंतराव पालकर हे पुत्र असून पुण्यातील एक कर्ते सत्यशोधक होत. घर नंबर 335, शुक्रवार पेठेतील पालकरांचा वाडा सत्यशोधक चळवळीचे एक केंद्र होते. याच वाड्यात छायाचित्रकार एकनाथराव पालकरांनी बुधवार दिनांक 18 एप्रिल 1883 रोजी महात्मा फुले, यशवंतराव फुले यांचा हौसेखातर 2 वाजून 20 मिनिटांनी एक फोटो काढला होता. पुढे हाच फोटो महात्मा फुले यांचे अस्सल छायाचित्र ठरले. अशा पालकरांचा सत्यशोधक विचारांचा वारसा अनंतराव पालकरांना लाभला. त्यांनी 1911 साली महाराष्ट्राचा मार्टिन ल्युथर महात्मा ज्योतिराव फुले ही पुस्तिका लिहिली. या पुस्तिकेत महात्मा फुले यांचे त्रोटक अल्पचरित्र.